चिकन फ्राय का? चिकनचे त्या एका थाळीमध्ये जातात, एकशे पन्नास रुपयाच्या थाळीमध्ये अकरा आयटम येतात थाळीला, तरीसुद्धा ग्राहक कधी कधी बोलतोय की चिकन कमी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज बराचसा उशीर झाला आम्हाला हॉटेलवरती यायला, कारण आज मंगळवार आठवडी बाजार, आपला मुरगुडचा बाजार होता, तो बाजार होता, प्लस मुदाकाला पण जायचं होतं, आणखी मटण वगैरे आणायचं. तर मला बाजारच नाही आला, तीन वाजले आणि आत्ता बरोबर चार वाजलेत आम्ही हॉटेलमध्ये आहोत. साफसफाई झाली, जेवणाला सुरुवात करतो आहे. चिकन मागवले, चिकन त्याला सांगितलं जरा लवकर दे म्हणून, कारण मग जास्त उशीर होणार. त्याच्यामुळे आता पटपट आम्ही जेवणाला सुरुवात करतो, त्याच्यानंतर मग तुम्हाला अपडेट देत राहील. तर मित्रांनो, आपण जेवण टाकलं हॉटकेसमध्ये. आता संध्याकाळचे सात वाजून बत्तीस मिनटं झाले, जेवण झाले, शाकाहारी मांसाहारी. इकडे खाली दोन आहेत भांडी, ती आपली मांसाहारी रस्सा, तंदूर भट्टी आली, थोडासा कोळसा अजून जळतोय त्याच्यामध्ये. हा इकडे तंदूरचा अट्टा लावलेला आहे, सेटअप वगैरे झालेला आहे पूर्ण. बाहेरच्या लाईट्स पण ऑन केलेत. ओके, सेटअप झालेला आहे, लाईट्स ऑन केलेत. आता व्हिडिओमध्ये आवाज येत असेल तर माहिती नाही, पट्टी म्हणजे बाजूच्या गावातून, पिंपळगावातून ढोलचा आवाज येत आहेत मोठ्यानं. वालंग वगैरे असू शकतो आणि वालंग असेल तर ग्राहक थोडेसे कमीच. ते आता सोनगी गावामध्ये, म्हणजे इथून जवळपासच गाव आहे ते, तिथे ऑर्केस्ट्रा आहे नऊ वाजता, त्याच्यामुळं तिकडे मंडळी जाण्याची शक्यता दाट आहे, कारण जाहिरात बरीचशी त्यांच्या ग्रुपमध्ये फिरते. बाकी तिकडे जे हॉटेल दिसते ते पण चालू आहे आणि आपलं पण चालू आहे. बघू आज ग्राहक किती होतात ते तुम्हाला काय अपडेट मिळणारच. ऑर्डरला सुरुवात झाली. आपले रेग्युलर ग्राहक आहेत, सिंगल आहे, चिकन फ्राय एक ऑर्डर आहे त्यांची. बाकी सर्व जेवण झालेलं आहे, ऑर्डर बनवायला सुरुवात आहे. चिकन फ्रायची प्लेट, चिकन थाळी तिकडे लावले. बोल, चिकन फ्राय का? ही आपली नेक्स्ट ऑर्डर ग्रुप आहे. कोथिंबीर टाकायची.
किती झाले?
रोट्या लागल्यात, चला ऑर्डर पिकअप करा. हा टाक, अकरा वाजलेत, बंद करा, क्लोजिंग स्टार्ट करा. मित्रांनो अकरा वाजलेत, आता बाहेरचं क्लोजिंग वगैरे बाकी आहे, आतलं क्लोजिंग करायला घेतलं आहे. लाईट्स ऑन आहेत अजून, ऑफ करणार आता. बाकी आज ग्राहक थोडे कमी झाले, जसं की ते कार्यक्रम दोन तीन होते त्याच्यामुळं बहुधा. पण त्यातल्या आता मगाशी एक ग्रुप आला होता, असे ग्रुप आला होता, त्यांनी चिकन फ्रायची ऑर्डर केली होती. त्यांचं मत असं आहे की चिकन थाळीला चिकनचं पीस कमी पडत आहेत. आता एकशे पन्नास रुपयामध्ये आपली ऑफरची थाळी आहे. जवळपास जर चिकन सिक्स्टी फाय आणखीन ग्रीन चिकनचं पकडलं तर नऊ दहा ते बारा पीस चिकनचे त्या एका थाळीमध्ये जातात. एकशे पन्नास रुपयाच्या थाळीमध्ये अकरा आयटम येतात थाळीला, तरीसुद्धा ग्राहक कधी कधी बोलतं आहे की चिकन कमी आहे. मटन थाळीला एक वेळ बोललो ठीक आहे, आता वाढवले त्याचं पण पीस वाढवलेत, पण चिकन थाळीला आपले पीस कमी आहेत चिकनचे म्हटल्यानंतर थोडंसं आश्चर्यच वाटतं, कारण चिकन थाळीचे पाच पीस, त्याच्यानंतर ग्रीन चिकन आणि सिक्स्टी फाय. म्हणजे कधी कधी नेमकं समजत नाही की ग्राहकांना पाहिजे तरी काय असतं नेमकं. म्हणजे असे क्वचित ग्राहक येतात जे असं बोलतात. बाकी चिकन थाळीची आजपर्यंतची काही कंप्लेंट नव्हती माझ्याकडं. बरेच ग्राहक आपले असे आहेत जे बोलतात की चिकन थाळीमध्ये तुमचे एवढे आयटम आहेत की संपता संपत नाही थाळी एक खायची म्हटलं तर. आणि एक एक ग्राहक असे पण येतात की जे दिले ते पण कमी आहे असं म्हणतात. ते म्हणतात ना मराठीमध्ये, जितक्या व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती, तसंच काहीसं असावं कदाचित.
तर मित्रांनो आता क्लोजिंग वगैरे आवरत आले आहे. मी ग्रेव्ही गरम करतोय. बाकी आज बिझनेस जास्त पण नाही कमी पण नाही, मिडियम लेवलमध्ये झाला. कार्यक्रम होते त्याच्यामुळं अंदाज आला होता संध्याकाळीच की आज थोडंसं ग्राहक कमी होणार. बाकी आता मी इथे ग्रेव्ही गरम करतोय. ही ग्रेव्ही आपली आता उद्याच्या दिवसाची आहे, परवाशी परत आपल्याला ग्रेव्ही मारावी लागेल.
बाकी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखीन व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.